अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाले. त्याचप्रमाणे पंढरपुरातही नाट्य परिषदेच्या पंढरपूर शाखेच्या वतीनं कार्यक्रम संपन्न झाले. तीन दिवस हे कार्यक्रम संपन्न झाले. वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवशी मनमाडकर संकुलामध्ये हे कार्यक्रम संपन्न झाले. त्यापैकी पहिला दिवस हा पंढरपूरकरांसाठी होता. म्हणजे पंढरपूरच्या कलाकारांनी यामध्ये आपली कला सादर करावी असं याचं उद्दिष्ट होतं. त्यामध्ये पंढरपूरकरांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. पंढरपूरचे शालेय कलाकार असतील, महाविद्यालयीन कलावंत असतील, ते अगदी ज्येष्ठ कलावंत असतील, आपापल्या परीनं प्रत्येकानं इथं रंगमंचाची सेवा केली. इतका उदंड प्रतिसाद होता की बरेचसे कार्यक्रम रद्द करावे लागले, कारण वेळेचं बंधनही होतं. त्यामध्ये अर्थात मलासुद्धा माझा तोमी नवेचा छोटासा प्रवेश रद्द करावा लागला. असो, पण इतर दोन मी सहभागी असलेले कार्यक्रम छानपैकी सादर झाले. गण आणि गवळण बतावणी हे दोन कार्यक्रम मी सौ पद्मा, डॉक्टर प्राजक्ता बेणारे, सपना काळे, रवींद्र शेवडे आणि दत्तात्रय जगताप आदींनी मिळून सादर केले आणि चांगल्यापैकी हे कार्यक्रम आम्हाला आनंद देऊन गेले.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर गिरिजातनया प्रसन्न होऊन विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे. प्रसन्न होऊन विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे. तुझ्या कृपेने यश कीर्तीचा बहर येऊ दे भरा. शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा.
वंदन करुनी तुझला देवा, रसिक करीतो सेवा, वंदन करुनी तुझला देवा. वंदन करुनी तुझला देवा, रसिक जनांची करीतो सेवा, कौतुक होऊन आम्हा मिळावा.
शिवशंकर गिरिजातनया नमन तुला ईश्वरा, कार्याच्या शुभकारंभी नमन तुला ईश्वरा.
जवळपास दहा दिवसातच हे कार्यक्रम आम्हाला बसवायचे होते आणि त्यामुळं काहीशी तारंबळ करतच पण आम्ही तालमी घेतल्या. गवळणीचं स्क्रिप्ट तर अगदी दोन दिवस आधीच आम्ही एकमेकात ठरवलं आणि कुठलंही लिखाण न करता जागेवरच ते तयार करून आम्ही सादर केलं.
मी अगं मी किसनाचा मैतर पेंटा.
हा, अगं पण हे तर वागराळ दिसतंय की लांब
ए अगं तू चमचा असू दे नाहीतर वागरळ असू दे, पण मी कुठं निघालाय का घागरी घेऊन?
हा, सांगावं लागणारच की मग. नाही पण मी म्हटलं तुला डांबर पक्षी कशाला निघालोय
कशाला म्हणजे मी कृष्ण देवाचा मैत्र आहे आणि तुम्हाला टॅक्स भरावंच लागेल.
असं होय.
अगं बाई, हा काय टोल नाका चालवतो काय?
आता बरं का,
काय
आम्ही की नाही पंढरपूरला चाललोय. पंढरपूरला कलेचा दरबार भरलाय सगळीकडे. हा हा,
पंढरपूरला आणि तुमचा आणि पंढरपूरचा काय का संबंध?
ए, सांग त्याला आमचा आणि पंढरपूरचा काय संबंध आहे?
म्हणजे पंढरपूरचा आणि कलेचा काय संबंध असं म्हणतो का काय?
अगं कलाचा काय संबंध आहे
तुला सांगावं लागतंय सगळं बरं का.
आता पंढरपूरला काय नुसता पांडुरंगच आहे होय?
बरं ऐक, अरे पंढरपूर म्हणजे फक्त काही कलासाठी प्रसिद्ध नाही आहे.
सांग तर.
हा, पंढरपूर कलाकारांचं माहेरघर आहे. हा, तुला आठवतं का मेळे बिळे? हा, हे टोमके बसले तिथं. हा, विनय बडवे कुठं तर गर्दीत बसला असतील. हा, अरे काय आपले एक एक कलाकार आहेत आणि तू म्हणतो पंढरपूरचा कलेचा काय संबंध?
अगं पंढरपूर तर अध्यात्म संतांचं गाव आहे, तीर्थक्षेत्र आहे, आणि मग तुमचा काय संबंध?
होय होय, सांग ये ग गंगे, आता तू सुरू कर. हा, ये गोदे ये गोदे ये गंगे ये राधे ये कोण बी ये, त्याला सांगा बाई.
पंढरपूरचा आणि कलाकाराचा काय संबंध म्हणे?
हा,
अहो तुम्हाला माहितीये का पंढरपुरात किती मोठी नाट्य संपदा आहे ते?
वा,
आपल्या पंढरपुरात पूर्वी मेळे होत होते आणि आपल्या नाटकाची परंपरा तर समजायला माहितीच आहे.
काय मेळे होत होते गणेशोत्सवासारखे मेळे कुठं महाराष्ट्रात होत नसतील.
मग अहो दिलीप टोपके म्हणू नका, मधुकर टोपके म्हणू नका, विनय बडवे म्हणू नका, गोविंद भातखंडे म्हणू नका.
हा,
अहो एवढी यादी हाय, मी बोलायला लागले तर फार.
जालंधर वाडेगावकर सगळं, अजून किती नावं सांगू?
अगं मला तर आरोग्याचाच मेळा माहित आहे, बाकीचं काही नाही बाबा.
हा, तुला तेवढंच माहित असणार होय. बस काय वाजलं.
अहो एवढंच नाही, किती नाटकं झालीत आपल्या पंढरपुरात. नटसम्राट, चांदणी शिंपीचा, गुड बाय डॉक्टर, तिच्या तरी सुखी राहा.
हा,
अहो वरचा मजला रिकामा. तुमचा हाय माहिती आहे?
ह्याचा वरचा रिकाम आहे, ह्याचं सगळंच रिकाम आहे.
हा
ए मावशे, काय म्हणली?
नाही म्हणजे आता तू विचारतोय तसं तर काळे मावशी हसल्यावर, काळे मावशी सांग का जरा काळे मावशी बद्दल.
समजलं ना तुम्हाला?
ये बाई राधे ये.
अरे याला काय सांगण्याची आवश्यकता आहे का? याला काहीच कळणार. अरे मी सांगणार आहे पंढरपूरच्या गायनाचा इतिहास.
अगं मग सांग की लवकर.
अरे सांगते जरा दम धरकी. अरे जगन्नाथ बुवा पंढरपुरांपासून आपल्या पंढरपुरामध्ये गायनाची गायनाची प्रतिभा आहे, प्रतिभा आहे, इतिहास आहे. अरुणराव परिचारक उत्तम नाट्यगीतं गात होते. अरुणराव खर्डीकर उत्तम भजन गात होते. आपल्या चंदाताई तिवारी राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत. कुठं कुठं भारून नाही झालं त्यांचं. अरे संगीताची परंपरा पंढरपूरची फार मोठी आहे. माधुरी जोशी आहे, आमच्या शुभांगीताई मनमाडकर ध्यान धारण्याबरोबर अध्यात्म आणि भजन शिकवणार आहेत. स्वानंदी काळे आहे, गौरी खासनीस आहे, प्रसाद कुलकर्णी आहे. सगळ्यात महत्वाचं आमच्या गणेश गोडबोले यांचे वडील किसनराव गोडबोले यांची देखील थोर संगीताची परंपरा आहे. अरे तुला काय माहित नाही रे, आम्ही चाललोय पंढरपूरला.
खरंय खरंय.
आणि प्राजक्ता पेणारे बी आहे लावणी म्हणायला.
होय काय? बर बर बर.
मग होऊ दे की एखादी लावणी,
अरे
असू दे बाई,
फटकारे लावणी होऊ दे की. मग मी
पण खायला आलाय, होऊ दे होऊ दे, एक दोन वळी होऊ दे.
अरे लावणीचा इतिहास तर फार भारी आहे. आमच्या छाया छाया प्रभा काळे जपानला गेल्या, साता समुद्राकडे साता समुद्राच्या पलीकडे त्यांनी लावणी सादर केली. आणि माऊली सम्राटांच्या बद्दल, आपले माऊली उत्पाद लावणी सम्राट त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
हा हा,
अहो आमच्या पठ्ठे बापूरावांची पवळा सुद्धा पंढरपूरचीच. आमच्या विठाबाई नारायणगावकर पंढरपूरच्याच. पंढरपूरला फार मोठा लावणीचा इतिहास आहे. ऐकायचंय का?
होऊन जाऊ दे एकदाची फटकान लावणी. मावशे, ह्या वयात मी तुला लय टपक्या जमतात ग.
एकंदर या तीन दिवसाच्या कार्यक्रमातला पहिला दिवस आम्ही पंढरपूरकरांनी समर्थपणे पेलला आणि चांगल्या रीतीनं याचं सादरीकरण करून रसिकांची वाहवा मिळवली. या सादरीकरणासाठी आम्हाला गणेश गोडबोले ढोलकी, सतीश कुलकर्णी कॅसिओ, तात्या देवकते ढोलकी, बालन ढोलकी यांची साथ मिळाली.